आता समजा एखाद्या कार्यकर्त्याने सांगितलं तू इथून विधानसभेची तयारी कर आणि त्याला ऐनवेळी सांगितलं तुला थांबायचं, तुला पुढे जाता येत नाही, त्याच्या मतदारसंघातले लोक त्याला मारणार नाही की तुझ्यासाठी आम्ही शत्रुत्व घेतलं ना, ऐनवेळी तू कसं काय आम्हाला थांबायला लावतो. मला 2014ला त्यांनी सांगितलं चिखली मतदारसंघातनं तयारी करा, मी केली. ऐनवेळी त्यांनी सांगितलं आता भाजपसोबत आपली युती झाली, तुला जागा सुटत नाही. मी म्हटलं मी अपक्ष लढतो. नाही नाही, पक्षाचा आदेश आहे, तुला अपक्ष लढता येणार, असं त्यांनी मला सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे. मग रात्री मला देवेंद्र फडणवीसांनी फोन केला. त्यावेळेस अचानक भाजप शिवसेनेची युती तुटली होती, एकनाथराव खडसेंनी डिक्लेअर केलं होतं. आणि <clears throat> मला देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की तू अपक्ष फॉर्म भरू नको, आपली युती आहे, तू अपक्ष लढला तर 2-4 सीटवर आमचा परिणाम होईल, तुला सरकार आल्याला मी महामंडळाचा अध्यक्ष करतो, तुझा जरी आमदार केला, तुझा बळी केलेला असला तरी तुला वाया जाऊ देणार नाही, तुला सेटल करायचा मी ठरवलंय. ठीक आहे, मी तर निराश झालो होतो तेव्हा. पण सरकार आल्यावर त्यांनी मला महामंडळाचा अध्यक्ष केलं. महामंडळाचा अध्यक्ष झाल्यावर मी चार्ज घेतल्यावर राजू शेट्टींना फोन केला की मी महामंडळाचा अध्यक्ष झालो. कारण आता हे म्हणतात काय की आम्ही लाल दिवा दिला, अरे माझा बळी गेला म्हणून तो लाल दिवा आला ना. तो ते महामंडळ काय मिळालं की रविकांत तुपकरला आमदार होण्यापासून चिखलीतनं आपण थांबवतोय, तर त्याच्या बदल्यात त्याला काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून मला ते महामंडळ दिलं. ते काय असं पक्षाला दिलेलं महामंडळ नाही. एखाद्या आता जसं उदाहरणार्थ परभणीमध्ये राजेश विटेकरांनी तयारी केली, ऐनवेळी अजितदादांनी त्यांना थांबवलं आणि महादेव जानकरांना उमेदवारी दिली, तर विटेकरांना थांबवलं तर त्याच्या बदल्यात त्यांना विधान परिषद कबूल केली. तसं ते होतं, ते महामंडळ मिळालं, सदाभाऊ राज्यमंत्री झाले आणि <clears throat> महाराष्ट्रभर आम्ही फिरत होतो दोघ जण. कसं असतं, एखाद्या गावात काम करणं, तालुक्यात काम करणं, रोज रात्री माणूस घरी मुक्कामाला येऊ शकतो, पण 2-2 4-4 6-6 महिने घर सोडून काही उद्योगधंदा न करता शिळ्या भाकरीचे तुकडे मोडून फिरणं हे काही साधं सोपं काम नाहीये. हे काम महाराष्ट्रातले आम्हीच केलं असं नाही, अनेकांनी केलं. आम्ही सदाभाऊ आणि मी खूप फिरलो त्या काळामध्ये, असे अनेक लोक फिरले, पण आम्ही फुल टाइम फिरत होतो, एसटीने फिरलो. अशा परिस्थितीमध्ये हे सगळं झालं आणि मग मला लाल दिवा मिळाला, राज्यमंत्र्याचा दर्जा मिळाला, सदाभाऊंना मंत्रिपद मिळालं. जेव्हा यांच्यामध्ये आणि सदाभाऊंमध्ये वाद झाले तेव्हा मी लाल दिवा सोडून राजीनामा देऊन एसटीने गावाकडून राजू शेट्टींची साथ दिली. हे काय सांगतात, आम्ही यांना लाल दिवा दिला, पण मी लाल दिवा सोडण्याची हिंमत दाखवली राजीनाम्याची, हे काय सांगत नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR LIVEच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.